श्री स्वामी समर्थ. जीवनात आपण दुःखी का होतो आणि त्यावर आनंदी राहण्यासाठी काय उपाय आहेत हे समजून घेतल्यास मानसिक शांतता आणि आनंद मिळवणे शक्य होऊ शकते. दुःखी होण्याचे काही कारणे आहेत, ते आपण पाहूया. पहिलं कारण, आर्थिक समस्या. अनेकदा पैशांच्या कमतरतेमुळे चिंता आणि तणाव निर्माण होतो. 2. संबंधातील समस्या. कुटुंब, मित्र किंवा सहकार्यासोबतचे वाद किंवा धोका, अपयश किंवा गैरसमज यामुळे दुःख होऊ शकते. 3. स्वतःशी संघर्ष. आपला आत्मविश्वास कमी असणे किंवा आपल्याला आपल्या ध्येयामध्ये अपयश आल्यामुळे दुःखी होणे. 4. स्वास्थ्यसंबंधित समस्या. शारीरिक किंवा मानसिक आजारामुळे होणारे वेदना किंवा अस्वस्थता. 5. भूतकाळातील दुःख. जुन्या वाईट आठवणी, अपयश किंवा दुःख या गोष्टी मनावर बिंबून आपल्याला दुःख निर्माण करतात. 6. दूरदर्शन व समाजातील दबाव. इतरांच्या अपेक्षा, समाजाची भूमिका आणि संपूर्ण असण्याची भावना आपल्याला तणावात टाकते. हे झाले दुःखाचे काही मार्ग, कारण. आता आनंदी राहण्याचे काही मार्ग आपण पाहूयात. पहिला आहे आत्मस्वीकृती. आपल्या अशा स्थितीत स्वतःला स्वीकारणे आणि संपूर्णता शोधण्याचा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. आपल्यातल्या कमकुवत आणि ताकदीचा स्वीकार करा. अपयश म्हणजे शेवट नाही, तर शिकण्याची प्रक्रिया आहे. 2. कृतज्ञता. जीवनातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. आपल्या कुटुंब, आरोग्य, मित्र आणि जीवनातील छोटे आनंद कृतज्ञतेने स्वीकारा. यामुळे आपण आपल्या जीवनाला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहू शकतो. 3. सकारात्मक विचार. नकारात्मक विचारांनी मनाच्या ताणाला बळ मिळते. सकारात्मक विचार आणि मनोबल वाढवणाऱ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. संकटांवर मात करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन महत्त्वाचा आहे. 4. समाधान. अधिक अपेक्षा ठेवणे किंवा इतरांशी तुलना करणे दुःख वाढवू शकते. आपल्याला मिळालेल्या गोष्टींमध्ये समाधान शोधा. जे आहे त्यामध्ये खुश राहण्याची क्षमता विकसित करा.
5. योग्य जीवनशैली. शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आनंदी राहण्याची गुप्त किल्ली आहे. नियमित व्यायाम, शारीरिक आरोग्याचे काळजी घेणे आणि पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. तसेच समतोल आहार देखील आवश्यक आहे. 6. संबंध आणि संवाद. कुटुंब, मित्र आणि सहकार्यासोबत खोल संबंध राखा. इतरांसोबत संवाद साधून विचारांचे आदानप्रदान केल्याने मानसिक आराम मिळतो. आपले विचार आणि भावना शेअर केल्याने मनावरचा ताण हलका होतो. 7. ध्यान. ध्यान आणि योगासन मानसिक शांती मिळवण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहेत. यामुळे मनावर असणारे ताण कमी होतात आणि आपण अधिक चांगल्या प्रकारे आनंदी राहू शकतो. 8. उदात्त उद्दिष्टे. जीवनामध्ये काही उदात्त उद्दिष्टे ठरवून त्यासाठी काम करा. दुसऱ्यांना मदत करणे, चांगली गोष्टी साधणे आणि उच्च मानवी मूल्यांच्या दिशेने वाटचाल करणे आपल्या जीवनाला अर्थ देते. 9. संगत बदलणे. आपल्या आजूबाजूच्या लोकांशी आपले संबंध आणि संवाद जोपासणे महत्त्वाचे आहे. नकारात्मक व्यक्तीशी दूर राहणे आणि सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवणे आपल्याला अधिक आनंदी बनवते. 10. क्षमा करा आणि विसरा. संताप आणि राग यांच्या पाठी मागे राहा. क्षमा केल्याने आपण इतरांसोबतच स्वतःसाठीही मानसिक शांती मिळवू शकतो. 11. संपूर्णता स्वीकारा. आपले जीवन, आपले ध्येय, आपल्या चुका आणि योग्य निर्णय यांचा स्वीकार करा. आपल्याकडून परिपूर्णतेची अपेक्षा न ठेवता आपण आपले सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. 12. आभार व्यक्त करा. दररोज त्यांच्या जीवनात जे काही चांगले आहे त्यासाठी आभार मानणे आनंदी राहण्याचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. आपला कुटुंब, मित्र, आरोग्य आणि इतर चांगल्या गोष्टींसाठी आभार व्यक्त केल्याने सकारात्मकता वाढते. शेवटी आनंद हा आपल्या विचारात आणि जीवनशैलीत आहे. कधीकधी दुःख येतेच, पण त्यावर कशी प्रतिक्रिया देतो हेच खरे महत्त्वाचे आहे. वरील व्हिडिओ जर तुमच्या जीवनात थोडाही बदल करून जर आणत असला तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा जो सकारात्मक भावना होती ती सफल झाली अशी मी इथे मानेल. आणि सर्वांना आनंदी ठेवावे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. अशाच प्रकारच्या नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल व ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.